राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील 4 महिन्यात घ्या, असा महत्त्वपूर्ण आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. त्यामुळे राज्यातील mumbai, पुणे, नाशिक, नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलंय की महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अधिसूचना पुढील 4 आठवड्यात निघाली पाहिजे. यानंतर 4 महिन्यात निवडणुकीची प्रक्रिया संपन्न झाली पाहिजे, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं दिले आहेत. महाराष्ट्रात पंचायत निवडणुकीला ओबीसी आरक्षण प्रकरणावर सुनावणी करताना न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले की देशात आरक्षण हे रेल्वेच्या डब्यासारखं झालंय. जे लोक त्यात चढले आहेत ते दुसऱ्यांना आत येऊ द्यायला तयार नाहीत. याचिकाकर्त्यांमार्फत इंदिरा जयसिंग यांनी सुप्रीम कोर्टाकडे महाराष्ट्र पंचायत निवडणुका घेण्याची मागणी केली. इंदिरा जयसिंग म्हणाल्या की निवडून आलेल्या स्थानिक संस्था अस्तित्वात नाहीत, त्यांच्या जागी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले की फक्त काही विशिष्ट वर्गांनाच आरक्षण का मिळावं? सामाजिक, आर्थिक आणि राजकीय दृष्ट्या मागासलेल्या इतर लोकांना आरक्षण का मिळू नये यावर विचार करणं ही राज्यांची जबाबदारी आहे, असं न्यायमूर्तींनी म्हटलंय. या निवडणुका अडवून ठेवण्याचं कोणतंही कारण आम्हाला दिसत नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की ओबीसी आरक्षणाबाबत 2022च्या आधीची परिस्थिती होती ती परिस्थिती कायम ठेवावी. याचिकाकर्त्यांनी म्हटलं होतं की 2022 मध्ये अहवाल आला, त्यामध्ये ओबीसींच्या जागा कमी करण्यात आल्यात. त्यामुळे न्यायालयानं 2022 पूर्वीची परिस्थिती कायम ठेवण्याचे आदेश दिले आहेत. राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला सप्टेंबर महिन्यापर्यंत राज्यातील सर्व महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. त्यामुळे जवळपास 5 वर्षांपासून रखडलेल्या mumbai, पुण्यासह विविध महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपंचायत निवडणुका घेण्यास हिरवा कंदील मिळालाय. नेमकं प्रकरण काय? महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना 27% इतकं आरक्षण देण्यात आलंय. मात्र 2021 साली महाराष्ट्र निवडणूक आयोगानं वाशिम, अकोला, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये ओबीसी आणि SC STंना 50%हून अधिक आरक्षण देणारं नोटिफिकेशन जारी केलं होतं. या विरोधात नागपूर उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावेळी सुप्रीम कोर्टानं हे आरक्षण रद्द करत इथल्या ओबीसी उमेदवारांची निवडणूकही सर्वोच्च न्यायालयानं रद्द केली होती. यानंतर 27% आरक्षणानुसारच जिल्हा परिषदेच्या निवडणुका घ्या असे आदेशही न्यायालयानं दिले होते. या निर्णयाला ठाकरे सरकारनं आव्हान दिलं होतं. मात्र आता ठाकरे सरकारची ही याचिका फेटाळून लावली होती. सर्वोच्च न्यायालयानं 2021 साली या संदर्भात निकाल दिला होता. सर्वोच्च न्यायालय महापालिका निवडणुकीबद्दल काय म्हणालं? स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकीबाबत 4 आठवड्यात नोटिफिकेशन काढा आणि 4 महिन्यांच्या आत निवडणुका घ्या. 1994 ते 2022 पर्यंत जी ओबीसी आरक्षणाची स्थिती होती त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घ्या. राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या कार्यकाळात कार्यवाही करावी. ओबीसींच्या जागा कमी होत्या हा याचिकाकर्त्यांचा दावा होता. त्यावर कोर्टानं 2022 पूर्वीची स्थिती कायम राहील असे निर्देश दिले.
आयोगाचा तो रिपोर्ट आहे, त्याच्यात याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की 2022 मध्ये जो रिपोर्ट आलाय त्याच्यात ओबीसी सीट हे कमी केली आहे, त्यामुळे आधीच्या परिस्थितीनुसार 2022च्या आधीची परिस्थिती होती तर 1994 साली 2022 त्या परिस्थितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातील. कोर्टात काय झालं? आज आम्ही एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा अधोरेखित केलाय, तो असा की महाराष्ट्रामध्ये आज 5 वर्षांपेक्षा अधिक प्रकरणांमध्ये प्रशासक जे आहेत, राज्यघटनेची आपली जी मूळ तरतूद आहे की लोकप्रतिनिधींनी सर्व लोकल बॉडी चालवाव्यात, त्याच्याही विपरीत आहे. सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा नमूद केलंय की तुमच्या कॉर्पोरेशनमध्ये औरंगाबाद, nevi mumbai इथे 5 वर्षांपेक्षा जास्त कार्यकाळ हा प्रशासकांचा आहे. सर्वोच्च न्यायालयानं असंही सांगितलंय की बऱ्याचशा तक्रारी आमच्या समोर आल्या आहेत, त्यामुळे लोकनियुक्त प्रतिनिधी या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणं आवश्यक आहे. त्यानंतर सर्व पक्षांना सर्वोच्च न्यायालयानं विचारलं की इलेक्शन घेण्याला कोणाचा विरोध आहे का, तर सर्व पक्षांनी आज असं सांगितलं की इलेक्शन घेण्याला कोणाचाही विरोध नाही, फक्त निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात आणि या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून व्हाव्यात, कारण राज्य सरकारनं त्यांचे अधिकार काढून घेतलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं सर्व बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं. मुख्य मुद्दा जो ओबीसी आरक्षणाचा होता, पण त्या जागा आहेत त्या पूर्वस्थितीला नेऊन ठेवल्यात. सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं की ओबीसींना 2022 पूर्वीचं जे आरक्षण होतं सध्या तिथेच राजकीय आरक्षण परत देण्यात यावं आणि 4 आठवड्यांच्या आत सर्व ज्या निवडणुका आहेत त्या राज्य निवडणूक आयोगानं घोषित कराव्यात.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.